पिंक गुलाबी रिक्षा अर्जासाठी दहा ऑक्टोबर पर्यंत मुदतवाढ. महिला व बाल विकास विभागाच्या आठ जुलै दोन हजार चोवीस रोजीच्या शासन निर्णयान्वये राज्यातील महिला व मुलींना रोजगार निर्मितीस चालना देणे, त्यांच्या आर्थिक सामाजिक पुनर्वसन करणे, स्वावलंबी व आत्मनिर्भर बनविणे यासह सुरक्षित प्रवासासाठी गरजू महिलांना पिंक गुलाबी ई रिक्षा उपलब्ध करून देण्यात येणार आहे. नाशिक शहरासाठी अशा सातशे महिला लाभार्थ्यांना हा लाभ देण्यात येणार आहे. यासाठी महिलांना अर्ज करण्यासाठी दहा ऑक्टोबर दोन हजार चोवीस पर्यंत मुदतवाढ देण्यात आली आहे. पात्र महिलांनी अर्ज सादर करावेत असे आवाहन जिल्हाधिकारी जलज शर्मा यांनी केले आहे. अशी माहिती महिला व बाल विकास अधिकारी सुनील दुसाने यांनी प्रसिद्ध पत्रकान्वये दिली आहे. पिंक गुलाबी रिक्षासाठी करावयाचे अर्ज व आवश्यक कागदपत्रांची यादी जिल्हा महिला व बाल विकास अधिकारी कार्यालय नाशिक तसेच W W W dot Nashik dot government dot in या संकेतस्थळावर महानगरपालिका नाशिक मुख्य कार्यालय व जवळच्या अंगणवाडी केंद्रात उपलब्ध आहे. या योजना लाभासाठी पात्रता व आवश्यक अटी शर्ती कोणत्या तर ऐकूया. लाभार्थी महिला maharshtra राज्याची रहिवासी असावी. अर्जदार महिलेचे वय वीस ते चाळीस वर्ष दरम्यान असणे आवश्यक आहे. कुटुंबाचे वार्षिक उत्पन्न रक्कम रुपये तीन लाखांपेक्षा अधिक नसावे. विधवा, कायद्याने घटस्फोटित, राज्यातील इच्छुक प्रवेशित, अनाथ प्रमाणपत्र प्राप्त युवती, अनुरक्षणगृह, बालगृहातील आजी माजी प्रवेशिता तसेच दारिद्र्य रेषेखालील महिलांना प्राधान्य देण्यात येईल. ई रिक्षा घेण्यासाठी ई रिक्षा किमतीच्या सत्तर टक्के रक्कम बँक कर्ज व वीस टक्के रक्कम राज्य शासन हिस्सा याप्रमाणे असून दहा टक्के रक्कम पात्र लाभार्थीने स्वतः भरावयाची आहे. कर्जाची परतफेड लाभार्थ्याने पाच वर्ष साठ महिने कालावधीत करावयाची आहे. सदर योजनेचा लाभ लाभार्थी महिलेला एकदाच घेता येईल. लाभार्थी महिलेला पिंक रिक्षा मिळाल्यानंतर सदर रिक्षा लाभार्थी महिलेने स्वतः चालवून अर्थार्जन करणे व स्वावलंबी होणे अपेक्षित आहे. अटींची पूर्तता करणाऱ्या इच्छुक महिलांनी आपले अर्ज आवश्यक कागदपत्रांसह दहा ऑक्टोबर दोन हजार चोवीस पर्यंत जिल्हा महिला व बाल विकास अधिकारी कार्यालय, नासर्डी पुलाजवळ, नाशिक क्लब समोर, नाशिक पुणे रोड, नाशिक येथे सादर करावेत असेही प्रसिद्धी पत्रकात नमूद करण्यात आले आहे. पिंक गुलाबी रिक्षा अर्जासाठी दहा ऑक्टोबर पर्यंत मुदतवाढ. महिला व बाल विकास विभागाच्या आठ जुलै दोन हजार चोवीस रोजीच्या शासन निर्णयान्वये राज्यातील महिला व मुलींना रोजगार निर्मितीस चालना देणे, त्यांच्या आर्थिक सामाजिक पुनर्वसन करणे, स्वावलंबी व आत्मनिर्भर बनविणे यासह सुरक्षित प्रवासासाठी गरजू महिलांना पिंक गुलाबी ई रिक्षा उपलब्ध करून देण्यात येणार आहे. नाशिक शहरासाठी अशा सातशे महिला लाभार्थ्यांना हा लाभ देण्यात येणार आहे. यासाठी महिलांना अर्ज करण्यासाठी दहा ऑक्टोबर दोन हजार चोवीस पर्यंत मुदतवाढ देण्यात आली आहे. पात्र महिलांनी अर्ज सादर करावेत असे आवाहन जिल्हाधिकारी जलज शर्मा यांनी केले आहे. अशी माहिती महिला व बाल विकास अधिकारी सुनील दुसाने यांनी प्रसिद्ध पत्रकान्वये दिली आहे. पिंक गुलाबी रिक्षासाठी करावयाचे अर्ज व आवश्यक कागदपत्रांची यादी जिल्हा महिला व बाल विकास अधिकारी कार्यालय नाशिक तसेच W W W dot Nashik dot government dot in या संकेतस्थळावर महानगरपालिका नाशिक मुख्य कार्यालय व जवळच्या अंगणवाडी केंद्रात उपलब्ध आहे.
या योजना लाभासाठी पात्रता व आवश्यक अटी शर्ती कोणत्या तर ऐकूया. लाभार्थी महिला maharshtra राज्याची रहिवासी असावी. अर्जदार महिलेचे वय वीस ते चाळीस वर्ष दरम्यान असणे आवश्यक आहे. कुटुंबाचे वार्षिक उत्पन्न रक्कम रुपये तीन लाखांपेक्षा अधिक नसावे. विधवा, कायद्याने घटस्फोटित, राज्यातील इच्छुक प्रवेशित, अनाथ प्रमाणपत्र प्राप्त युवती, अनुरक्षणगृह, बालगृहातील आजी माजी प्रवेशिता तसेच दारिद्र्य रेषेखालील महिलांना प्राधान्य देण्यात येईल. ई रिक्षा घेण्यासाठी ई रिक्षा किमतीच्या सत्तर टक्के रक्कम बँक कर्ज व वीस टक्के रक्कम राज्य शासन हिस्सा याप्रमाणे असून दहा टक्के रक्कम पात्र लाभार्थीने स्वतः भरावयाची आहे. कर्जाची परतफेड लाभार्थ्याने पाच वर्ष साठ महिने कालावधीत करावयाची आहे. सदर योजनेचा लाभ लाभार्थी महिलेला एकदाच घेता येईल. लाभार्थी महिलेला पिंक रिक्षा मिळाल्यानंतर सदर रिक्षा लाभार्थी महिलेने स्वतः चालवून अर्थार्जन करणे व स्वावलंबी होणे अपेक्षित आहे. अटींची पूर्तता करणाऱ्या इच्छुक महिलांनी आपले अर्ज आवश्यक कागदपत्रांसह दहा ऑक्टोबर दोन हजार चोवीस पर्यंत जिल्हा महिला व बाल विकास अधिकारी कार्यालय, नासर्डी पुलाजवळ, नाशिक क्लब समोर, नाशिक पुणे रोड, नाशिक येथे सादर करावेत, असेही प्रसिद्धी पत्रकात नमूद करण्यात आले आहे. Bureau report, Lok Rajkaran news, Nashik. Pink गुलाबी रिक्षा अर्जासाठी दहा ऑक्टोबर पर्यंत मुदतवाढ. महिला व बाल विकास विभागाच्या आठ जुलै दोन हजार चोवीस रोजीच्या शासन निर्णयान्वये राज्यातील महिला व मुलींना रोजगार निर्मितीस चालना देणे, त्यांच्या आर्थिक सामाजिक पुनर्वसन करणे, स्वावलंबी व आत्मनिर्भर बनविणे यासह सुरक्षित प्रवासासाठी गरजू महिलांना पिंक गुलाबी ई रिक्षा उपलब्ध करून देण्यात येणार आहे. नाशिक शहरासाठी अशा सातशे महिला लाभार्थ्यांना हा लाभ देण्यात येणार आहे. यासाठी महिलांना अर्ज करण्यासाठी दहा ऑक्टोबर दोन हजार चोवीस पर्यंत मुदतवाढ देण्यात आली आहे. पात्र महिलांनी अर्ज सादर करावेत असे आवाहन जिल्हाधिकारी जलज शर्मा यांनी केले आहे. अशी माहिती महिला व बाल विकास अधिकारी सुनील दुसाने यांनी प्रसिद्ध पत्रकान्वये दिली आहे. पिंक गुलाबी रिक्षासाठी करावयाचा अर्ज व आवश्यक कागदपत्रांची यादी जिल्हा महिला व बाल विकास अधिकारी कार्यालय नाशिक तसेच W W W dot Nashik dot government dot in या संकेतस्थळावर महानगरपालिका नाशिक मुख्य कार्यालय व जवळच्या अंगणवाडी केंद्रात उपलब्ध आहे. या योजना लाभासाठी पात्रता व आवश्यक अटी शर्ती कोणत्या तर ऐकूया. लाभार्थी महिला maharshtra राज्याची रहिवासी असावी. अर्जदार महिलेचे वय वीस ते चाळीस वर्ष दरम्यान असणे आवश्यक आहे. कुटुंबाचे वार्षिक उत्पन्न रक्कम रुपये तीन लाखांपेक्षा अधिक नसावे. विधवा, कायद्याने घटस्फोटित, राज्यातील इच्छुक प्रवेशित, अनाथ प्रमाणपत्र प्राप्त युवती, अनुरक्षणगृह, बालगृहातील आजी माजी प्रवेशिता तसेच दारिद्र्य रेषेखालील महिलांना प्राधान्य देण्यात येईल. ई रिक्षा घेण्यासाठी ई रिक्षा किमतीच्या सत्तर टक्के रक्कम बँक कर्ज व वीस टक्के रक्कम राज्य शासन हिस्सा याप्रमाणे असून दहा टक्के रक्कम पात्र लाभार्थीने स्वतः भरावयाची आहे. कर्जाची परतफेड लाभार्थ्याने पाच वर्ष साठ महिने कालावधीत करावयाची आहे. सदर योजनेचा लाभ लाभार्थी महिलेला एकदाच घेता येईल. लाभार्थी महिलेला पिंक रिक्षा मिळाल्यानंतर सदर रिक्षा लाभार्थी महिलेने स्वतः चालवून अर्थार्जन करणे व स्वावलंबी होणे अपेक्षित आहे.
अटींची पूर्तता करणाऱ्या इच्छुक महिलांनी आपले अर्ज आवश्यक कागदपत्रांसह दहा ऑक्टोबर दोन हजार चोवीस पर्यंत जिल्हा महिला व बाल विकास अधिकारी कार्यालय, नासार्डी पुलाजवळ, नाशिक क्लब समोर, नाशिक पुणे रोड, नाशिक येथे सादर करावेत, असंही प्रसिद्धी पत्रकात नमूद करण्यात आलंय.